हॅलो मित्रांनो, तर काल पिवड्याचा बर्थडे झाला, मस्त झाला.
हॅलो मित्रांनो,
पिवड्याला काय काय गिफ्ट आले आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या बरोबर आहे कृष्णा आणि कृष्णाने बघा आणि कृष्णाने बघा इथं सगळे पिवड्याचे गिफ्ट आणले. तर तर हे गिफ्ट कोणी आणलंय ते तुम्हाला मी सांगतो.
ओम नानी ओम हा
कोणी? ओमने आणलंय का? तर बघा हे गिफ्ट आणलेलं आहे ओमनी, याच्यामध्ये आहे गाडी.
गाडी बघ
तर गाडी आपण आता बाहेर काढूया एक एक सामान गाडीचं. ही गाडीची बॉडी, आता ही गाडी आपल्याला जोडावी लागेल. हे बघा ही गाडीची चाक आहे, तर हे स्टेअरिंग आहे आणि हे काय आहे बघू आता आपण जोडू. मित्रांनो हे काय का नाही कसं जोडायचंय ते, तरी पण आपण बघू. ही बहुतेक काय ते हँडल दिसतोय. रातभर जरी अपघात बसलो असतो तरी ह्याच्यात गेलं नसतं, कारण ह्याला बेळा ह्यांनी पाडलंच नाही व्यवस्थित, आपल्यालाच पाडावं लागल. फायनली मित्रांनो गाडी जोडून झाली. हे बघा गाडी झालेली आहे अशी तयार. तर ह्या गाडीचं पुढचा ह्या बंपर आणि मागचा एक बंपर जोडायचा राहिलाय, ते जरा थोडंसं आतमध्ये स्क्रू बसणार आहे. आता शूटिंग झाल्याच्या नंतर आम्ही ते बसवणार आहे. तर कृष्णा इथं गाडी खेळून दाखवतोय. कृष्णा तुझ्यासाठी नाही बाळा, पिहूसाठी आणली गाडी.
पिछुडी
जा पिहूला आण मग. चल पिहू गाडीवरती बस, चल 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 बस गाडी बस, गाडी बस, तुझ्यासाठी गाडी आणली. बसा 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 बसा. आ ए बसती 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 बसती, थांब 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 सागर. अरे वा बसली की का. चल ये, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, ये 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 कृष्णा ढकल. वा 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 मस्त, तुझ्यासाठी गाडी.
कशी चालवती कशी
इथं एक गिफ्ट आहे, हे कोणी आणले बघू. थांब ना यार.
मम्मी कोण
ही अं, कोणी राजवीरने आणले, राजवीर गायकवाडने आणले या. तर बघू यामध्ये काय आहे. मला वाटतं छोटीशी डॉल आहे. Wow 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 wow, किती मस्त डॉल आहे. हे कुत्र आहे का रे? हे कुत्रच कुत्र. हे पिऊ तुझ्यासाठी डॉल कुत्रा. हे एक दर दर दर, ह्याला रात्री घेऊन झोपायचा पिवड्या. ओके दर. तर पुढचं गिफ्ट बघूया आपण काय पिऊसाठी. पुढचं काय आहे? बरं थांबतो थांबतो, नाही कुठं जात, अरे नाही कुठं जात. हो रे बापरे, ही ही कार्तिकी छकुलीने आणलंय, केशव कडून आलेलं गिफ्ट हे कार्तिकी आणि छकुली. बघू याच्यामध्ये आपण काय आहे. या ठिकाणी गिफ्ट मला असं वाटतंय गाड्या हे असला काय तर टप बिप असेल, तर आपण आता बघू याच्यामध्ये काय आहे. वाव टपच आहे. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये हवा भरायची असते. हे हवा भरलं की याच्यामध्ये पाणी होतं आणि पिवड्याला ह्याच्यात खेळायला. वाव, मला हे गिफ्ट खूप आवडलं, पण सगळ्यात जास्त आवडलं ना, सगळ्यात मस्त आणि जास्त आणि खुश भारी गिफ्ट आहे गाड्या पिवड्याला.
मला पण आवडलंय.
तर आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये पाणी टाकून सुद्धा बघणार आहोत. तर चला आता एक दोन गिफ्ट राहिल्यात, एक दोन गिफ्ट ते आपण बघू आणि याच्यामध्ये पाणी टाकून पिवड्याला खेळू, बघूया कसं दिसतंय केशवचं गिफ्ट. ओके, पुढचं गिफ्ट हा एक ड्रेस आहे. हा कोणी आणलाय ड्रेस? ही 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 मुंबई मुंबईकर जे मुंबईकर आले होते ना त्यांनी हा ड्रेस आणलाय, तर thank you त्यांना पण.
बाबा इकडून हल्लाय बघा.
ही आणले बाहुलीनं गिफ्ट. इथं काय नाव लिहिले बघा, अलंकृषा बाहुली, जे की आपल्या व्हिडिओमध्ये जे बाहुलीचं सॉन्ग केलं ना कृष्णा बरोबर, माझी बाहुली बोलते चुरू चुरू. ए हारला काय? ए कृष्णा, अरे इकडे कॅमेराला सांग की तुझा तुझा तर रटा चाललाय. वाव पिहू तुला घालू. वाव ड्रेस मस्त आहे, मोरपंखी हा, तो कसा डिझाईन आहे हा. छान ड्रेस आणलाय. तर thank you बाहुली तुझ्या ड्रेस बद्दल. त्या पोरीचं सगळं तिला आलंय आणि तूच त्याच्यावर मजा मारतो या. काय पापा टापा, चल घे ती खाली फुगवायला. हा पण केक आपल्याला गिफ्ट मध्येच भेटला होता, सेवन्थ हेवन्थ कॅफे ज्यांची आपण ऍड केली होती त्यांनी हा केक गिफ्ट केला होता. आणि जो बाहुलीचा केक होता तर त्यांनीच बनवला होता केक. तर चला आता आपण याच्यामध्ये हवा भरूया. तर ह्याला कृष्णाने थोडीशी हवा मारली तर पिऊ लागली याच्यामध्ये खेळायला. तर आता आपण काय करूया, या जे खालच्या तीन लेयर्स आहेत ना त्या सगळ्या आपण हवा मारून फुगूया. तर थंडी वाऱ्याचं पाणी गार नको टाकायला, आपण गरम पाणी टाकू. तर चला पाणी तापवायला ठेवू आपण. पिहू तुला कुठे नेऊ?
तर कुठून येऊ पिलू? मी फुगवतो.
काय
स्विमिंग पूल पिवचा
फुगाव चल.
आता तयार झालाय स्विमिंग पूल.
आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय पाणी. ओके,
आता आपल्याला याच्यात पाणी टाकायचं.
तर पिवडी आधीपासूनच बसली बघा इथं.
आधी पिऊ बसली.
पिहू तर चल.
पिवळ्या उठा उठा उठ उठ उठ.
इथं बघा मित्रांनो पाणी तापायला ठेवलं एवढं. आता हे आपल्याला कडक पाणी तापवायचं आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं. फायनली मित्रांनो आपलं पाणी जरा वाईस वाईस गरम झालंय बघा. याच्यातून आता वाफा निघतात, थोड्या थोड्या निघतात वाफा. तर चला आता आपण पाणी टाकू त्याच्यामध्ये. कृष्णा रेडी का? चला.
बाबा मी तिकडच्या एका एका बाजूला, पिऊ इकडं एका बाजूला.
हा ओके ओके, लाव त्याच्या खाली पाणी. नळाखाली वर.
आता आपण ही भरण्यासाठी नळ चालू केलाय. तर चला आता आपण पाणी मेंटेन बघू, गरम पाणी आहे आणि या गरम पाण्यामध्ये या दोघांना बसू. आयुष्यपत पिऊ तर बसली की का? पिऊ पाणी गरम आहे का? हे पाणी तर गार झालं ना, नको आता टाकू, नको आता टाकू, पाणी गार झाले, पाणी गार झालं.
मी मी कपडे साईडला बसला.
हा, हा. कपडे काढून बस, कपडे काढून बस. दर ही बादली लाव गरम पाणी करायला, अजून ही एक बादली लाव. मित्रांनो पाणी बघा गार करत असताना पिऊन उडी मारली त्याच्यातच, तिला काय कंट्रोल झालं नाही, एक्सायटेड झाली जास्त. कृष्णा पण बसला, पण कृष्णा कृष्णा नांगा पु ए नांग्या पुंग्या चडी घाल, खेळा. बसा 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 बसा.
बाबा बाबा नमस्कार बसवली.
हा. होय बस.
हा.
पुन्हा एकदा पाणी तापायला ठेवलंय बघा मित्रांनो इथं, कारण पाणी कमी पडलं होतं. आणि हे बघा इथं कसं आता वाफा निघतात, बुडबुड्या बुडबुड्या निघतात थिएटर मधून. काय रे?
दुसरं पण पाणी पडलंय.
अरे बापरे, एकटाच आंघोळ करतो. पिवडी कुठे गेली? पिवडी गायब झाली का? जा तू पिवडी लहान जा. शंभू लाईट धर. ऊ पिवली, चला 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 चला, तिला सोड त्याच्यात. हा हा, आता बघ कसं झालं.
बाबा मी याच्या खाली ये- आ- आलो होतो.
काय आला होता वय?
हा.
कानात पाणी गेलं का? कुठल्या? किती गेलं? थोडं गेलं का?
एवढं.
तर चला आता मित्रांनो, आता आपण याला पॅकअप करून ठेवूया आणि ह्याचा एक्सपेरिमेंट कुठंतरी आपण नदीमध्ये किंवा विहिरीमध्ये जाऊन करूया, ही पोहतंय का नाही बघायला. तर आताच्या पुरतं बाथरूम मध्ये व्हिडिओला एंड करतो. तर पिवड्याचे गिफ्ट कसे वाटले तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कृष्णा तर एन्जॉय मारतो इकडे. हॅलो म्हण, व्हिडिओला लाईक करा म्हण. ए आपा, कानात एवढं पाणी गेलं का ऐकायला नाही? हे झाला बेडकोळी, होय पडलो असतो. तर चला.